सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील वक्फ मालमत्तेच्या समस्येवर जमियत उलमा ए हिंद सोलापूर शाखेतर्फे वक्फ बोर्डाचे चेअरमन आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्याशी विविध प्रश्नावर व वक्फ मालमत्तेच्या समस्या जाणून घेण्यासाठी महत्त्वाची बैठक मौलाना हारिस इशाअती यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत प्रास्ताविक करताना जनरल सेक्रेटरी हसीब नदाफ यांनी राज्यातील व सोलापूर जिल्ह्यातील वक्फ मालमत्तेचे असंख्य प्रश्न मांडले. सोलापुरातील वक्फ मालमत्तेवर जाणीवपूर्वक महानगरपालिकेने आपल्या विकास आराखड्यात आरक्षणे टाकली आहेत, ती हटवण्यात यावीत. त्याचबरोबर विभागवार न्यायासने स्थापन करावीत. जिल्हा पातळीवर मंजूर झालेले वक्फ कार्यालय सुरू करावे. कर्नाटकाच्या धर्तीवर वक्फ मंडळास 100 कोटी रुपये अनुदान द्यावे. वक्फ जमिनीवरील शासनाचे अतिक्रमण हटवून सदर जमिनीचा उपयोग मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी करावेत. सोलापुरातील आशमपीर मस्जिद व अनाधिकृत भाडेकरू यांच्या न्यायालयीन वादाचा उपयोग करून हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्यासाठी होत आहे. त्याबाबत अधिकृत वक्फ बोर्डाने सत्य निवेदन प्रसिद्ध करावे. वक्फ रजिस्ट्रेशन करताना नाममात्र फी आकारावी. वक्फ मंडळाला कायमस्वरूपी कार्यकारी अधिकारी शासनाने नेमावा. अशा असंख्य समस्या यावेळी मांडण्यात आल्या.